विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदे यांच्याद्वारे 28/5/25 मंत्रोच्चाराने स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्साहात साजरी. क्रांतिकारकांचे मुकुटमणी, थोर स्वातंत्र्य सेनानी, विद्वान लेखक व समाजसुधारक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 132वी जयंती विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा यांच्यामार्फत साजरी करण्यात आली.
या देशाचे आपण देणे लागतो, याच्यातच सर्व काही त्यांची राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती, कट्टर हिंदुत्ववाद, देशाप्रती असलेला भाव हे सर्व त्याच्यातनं व्यक्त होते. तात्याराव म्हणजे एक तेज, तात्याराव म्हणजे एक तप, तात्याराव म्हणजे एक तपस्या, तात्याराव म्हणजे तितिक्षा, तात्याराव म्हणजे एक तलवार, हे सर्व काही त्यांच्या याच्यातनं दिसतं. तात्यारावांची देशभक्ती आपल्याला त्यांच्या एका गाण्यातनं दिसते. ने मजसीने भारत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, याच्यातनंच त्यांचं त्या ठिकाणी देशाविषयीचं त्या ठिकाणी जी राष्ट्रभक्ती होती ती दिसून येते. अशा तात्यारावांना आज त्यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल प्रखंड तळोदा याच्यामार्फत आज आम्ही त्यांच्या जन्मदिवसानिमित्त त्यांना विनम्र आदरांजली वाहतो. धन्यवाद.
जय श्रीराम, जय श्रीराम.
यावेळी तात्याराव सावरकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी प्रखंड अध्यक्ष डॉक्टर RD More यांनी धैर्याचे अथांग सागर, कट्टर हिंदुत्ववादी तात्याराव सावरकर यांच्या जीवनाविषयी थोडे मार्गदर्शन केले. यावेळी प्रखंड मंत्री श्री ऋषिकेश बारगड, प्रखंड अध्यक्ष RD More, प्रखंड उपाध्यक्ष श्री दीपक नाना चौधरी, प्रखंड मठ मंदिर प्रमुख श्री आनंद मराठे, प्रखंड सत्संग प्रमुख श्री भूपेंद्र बारी, प्रखंड सह सत्संग प्रमुख श्री छोटूलाल प्रजापती, सहमंत्री पवन शेलकर, धर्मप्रचारक राजन पाडवी, गोरक्षा प्रमुख अनुराग सक्सेना, बजरंग दल जिल्हा संयोजक श्री अजय ठाकरे, बजरंग दल कार्यकर्ता यशराज बारगड, श्री राकेश महाराज इत्यादी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन केले.